हॅलो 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 पिंकी, दिसतोय का मी? अगं इकडे बघ की डुक्कर तोंडे, तिकडे कुठं बघायला लागलेस? अगं लव्ह मॅरेज खरंच करू नका बाई. तुम्ही म्हणत होता करू नकोस करू नकोस, मी ऐकलं नाही गं. माझ्या डोळ्यावर पट्टी लागलेली ना. तुम्ही सांगत होता, ऐकलं असतं तर बरं झालं असतं. मला लग्नाच्या दूर काय म्हणत होता, राणी करून ठेवीन, आणि आता उकंड्यातली मोल करून करून ठेवल्या. हां, तुम्ही म्हणाला होता गं बेवडा आहे ते पितंय करू नकोस, पण मी ऐकलं नाही ना तुमचं. बरं जाऊ दे. तर मी त्याला म्हटलं, बाबा आता आपलं प्रेम झालं, लग्न झालं, सगळं झालं, सगळा संसार चालू आहे, आता का बरं पितोस तू? बरं रोज पिऊन झुलत झुलत घरी येतोस, तर आता कसं मला म्हणते आता मला कामाचं टेन्शन आहे. वा रे वा, मग तुला जर कामाचं टेन्शन असेल तर मग आम्हाला बायांना रात्रंदिवस कामाचं टेन्शन असेल. आम्ही तर पिऊन पिऊन लोळून घरात पडायला पाहिजे की. बाई तुला सांगते, खरं मी उगाच लव्ह मॅरेज करून फसले ग, खरंच ग. आता अन्न खायला भेटेना, खायला काय घास पण बघवाना झालाय, अजिबात घरात अन्नाचा दाना नाही ग बाई. रोज येते, पिते, मरते, पडते. आणि हां, काय म्हणून सांगायला लागले मला, तू एकदम राणीसारखी राहिलीस ना. अरे राणी कसली, माझ्यापेक्षा मोल करीन चांगली राहायला लागले. काय कट्टमध्ये बायका लिपस्टिक लावून कपडे घालून जातात आणि मी हे असले फटके घालून बसले घालून. बरं ते नाही ते नाही, माझ्या डोळ्यावर पट्टी पडली होती, पण आजूबाजूच्या शेजारचे पण सांगत होते की पोरगं चांगलं आहे, चांगलं आहे, एक नंबर पोरगं आहे, पोराला सुपारीचं व्यसन आहे ना, तर पुड्या खाऊन खाऊन पचापच सगळ्या भिंती रंगवायले गं बाई. छी छी छी, मला तर वक्काली यायला लागलं गं. लव्ह मॅरेज करू नको, खरंच लव्ह मॅरेज करू नका गं बाई. आईबापाच्या म्हणण्यानुसार लग्न करावं, कारण का आईबापांना म्हणायला येते ना, तुम्हीच करून देतो, आता तुम्हीच बघा. हा तर त्यांच्यावर ढकलून मोकळं व्हायला होते. आता कसं स्वतःचेच निस्तरायचं, दात पण स्वतःचे, होट पण स्वतःचे. <laughs> लव्ह मॅरेज कुणी करायचं नाही बाई. सासू तर निसती बसता उसता टोमणे मारत असे, तुला लई लग्नाची घाई लागलेली ग, नुसतं हात धुवून माझ्या पोराच्या मागं लागलेली, आता कर की काम. ननंद पण म्हणायला लागली, किती माझ्या दादाच्या मागं लागलेली, प्रेम नुसतं उत्तूच चाललेलं, आता का भांडणं काढत बसती, करा की आता सगळी कामं. आता कसं सांगू माझ्या आईबापाला की मला काम करवना झालं. लव्ह मॅरेज करू नकोस ग पिंकी, तुझं खरंच चांगलं झालं बाई, तुम्ही आईबापाच्या पसंतीने लग्न केलंस. काय पण राहू दे, नवरा 50 वर्षाचा आहे, टकला आहे, काळा आहे, पण आईबापांना म्हणायला येते, तोंड दाखवायला येते ना. पण मी माझ्या पसंतीने हिरोसारखा नवरा पसंत केला, पण आता झिरो झाला आहे ना सगळा. लव्ह मॅरेज करू नये ग बाई, कुणीच करू. बघ ना ग बाई, कॉलेजमध्ये असताना कशी मॉडेल होती, 50 पोरं अशी नुसती बोटावर फिरत होती ना. आता बघ ना माझी अवस्था, आणटी बाईसारखी झाल्या ग. लव्ह मॅरेज करू नका ग बाई, खरंच पोरींनो करू नका. कॉलेजमध्ये असताना तुम्ही मस्त म्हणत होता ग, पलीकडचा शुभ्या तुझ्याकडं बघतोय, तुला लाईन देतोय. माझ्या आकलीला काय झालेलं काय माहीत, माझी बुद्धी भ्रष्ट झाली ग. तुम्हाला काय सांगू, या हिरोसारख्या देखण्या थोबाडाला बघून लागली ना मागं, बिचारा अजून पण तसंच पडले ना व.
काय करावं ग, काय काय लव्ह मॅरेज करू नये तेवढं तर मला आता कळालं. आता मी काय करू, माझा हाल बघा ग बायांनो. बाई, लग्नाच्या अगोदर असं नव्हता गं, माझ्यावर किती प्रेम करत होता आणि आता सगळं आईने सांगितलेलं, बहिणीने सांगितलेलं सगळ्यांचं ऐकतोय. मी काय म्हटलं की लगेच माझ्या झापडीतच उडवून देतोय. नको नको, लव्ह मॅरेज नको. मी तर पुढचा जन्म घेतला ना, लव्ह मॅरेज नाही, मी मॅरेजच करणार नाही. हां, बस आता मला.